ए धनगडी म्हण माझा माझाची तुझं तू काही करू शकत नाही, आमदार माझा, खासदार माझा, सरपंच माझा आहे म्हणे, मी काहीच करू शकत नाही म्हणे तुम्ही.
आमचा दंड्या होता का आता म्हणून तुमचं रटटून देऊन देईन म्हणलं, लगेच तुला हातावर हाणला, हातावर दांड केला म्हणून ते असं खाली वाखाली गेलो आणि इकडं हाणलं, लगेच डोकं फोडलं त्यांना.
मग त्या दांडक्याने हां हां आमदार कोण आहेत त्यांच्याकडे गेलतात तिथले स्थानिक?
आमदार हे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब आहे, त्यांच्या पीएला मी फोटो पाठवले होते त्या क्षणी दोन तीन वाजता.
हां हम्म. हम्म.
शिवा वाणी म्हणून त्यांचा पीए, त्यांना पण फोटो पाठवलेले, त्यांनी कोणत्याही प्रकारचा रिप्लाय नाही दिला.
हम्म. हम्म. नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या व्हिडिओत तुमचं स्वागत. मी आत्ता नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यातल्या वावी पोलीस स्टेशनच्या समोर आहे. इथे रस्त्यावरून जाताना मला एक कुटुंब उपोषणाला बसलेलं दिसलं पोलीस स्टेशनच्या बाहेर. गेले दोन दिवस मी इथून प्रवास करत होतो, दोन्ही दिवस ते कुटुंब इथे बसलेलं दिसलं. मी आज थांबून त्यांच्या पोस्टर पाठीमागे जे उपोषणाचं लावलेलं आहे ते वाचलं, त्यात काही मला गोष्टी दिसल्या म्हणून मी थांबलो आणि त्यांची विचारपूस केली की नेमकं काय झालं आहे. तेव्हा त्यांनी मला माहिती दिली. वृद्ध आजी आजोबा आहेत, ते स्वतः मेंढपाळ आहेत, शेतकरी आहेत. त्यांना शेतात मोठ्या प्रमाणात मारहाण झाली, ते ॲडमिट होते. नंतर आरोपीवर कुठलीही कारवाई झाली नाही, फक्त एक गुन्हा दाखल झाला आणि आरोपीला पोलिसांनी स्वतःहून सोडून दिलं असं त्यांचं म्हणणं आहे. पोलीस स्वतः सांगत होते की जा तू घरी आता, आणि पाठीमागेच पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशनच्या समोरच ते उपोषणाला बसलेत तेवीस तारखेपासून. मी त्यांनाच विचारणार नेमकं काय झालं होतं, तुम्ही उपोषणाला का बसलायत? आजी मला सांगा, मारहाण नेमकी कोणाला झाली होती, कशामुळे तुम्ही इथं बसलात,
आम्ही मारहाण झाली मला, पाठी माझ्या मालकाला मारलं, मग माझा पोरगा आला, मी त्यांच्या अंगावर पडले, मला खूप मारलं, माझा आवाज सुद्धा निघाना, आवाज निघाना म्हणले मग मग म्हणून आज आज आम्हाला न्याय मिळाला म्हणून आम्ही इकडे उपासनाला बसलो.
कधीपासून बसलात?
कालपासून बसलो आम्ही.
मारहाण कशामुळे झाली आणि कोणी केली नेमकी,
कशामुळं म्हणजे आमचा वावर आहे तो म्हणतो माझाच म्हणतो, शा गावात.
कोणत्या गावात? म्हणजे इथून जवळच ते गाव आहे, गावातल्याच व्यक्तीने केलं.
हा शा आमच्या गाव, हा गावातलीच व्यक्ती ती.
हां, त्यांच्यावर एफ आय आर झाला का?
हा हा झाली
कशामुळे झालं नेमकं हे सगळा वाद, कसा सुरुवात कसा सुरू झाला मला सांगा.
सुरुवात झाली. त्याला म्हणलं भाऊ आत पाऊस चालू होता, म्हणलं आम्हाला पेरायचं आहे, तू साईडनं जाय.
हम्म
त्यांनी सांगितलं की हे माझाच वावर आहे, ए धनगडी म्हण माझा माझाची तुझं तू काही करू शकत नाही, आमदार माझा, खासदार माझा, सरपंच माझा आहे म्हणे, मी काहीच करू शकत नाही म्हणे तुम्ही,
हम्म
आमचा
हां हां
सगळं आमचं आहे म्हणे, तू काहीच करू शकते नाही म्हणे, तुम्ही मला मारून नाही टाकलं तरी काहीच करू शकते नाही म्हणे.
हम्म
मग केले मारायला सुरुवात, त्यांनी मारलं तर महिना झाला तरी पंधरा दिवस मला दवा पाणी चालू होता, पण त्यांनी काहीच दखल घेतली नाही.
हम्म
शेवट आम्ही कालपासून बसलो उपासाला, तरी काहीच तर म्हणता इकून येतो का आणा ते आणा, काहीच
हम्म
किती तारखेला केस किती
दखलच घेईना,
हम्म
तारखेला करा, केस किती तारखेला
आरोपी हा हजरच करीना,
हम्म
मला सांग मला.
हजर करता येते नाही म्हणते.
हम्म
मग आम्ही गरिबांनी काय करायचं?
हां.
हं? काय नाही.
मग तुम्हाला इथं बसायची वेळ कशामुळे आली?
मग त्याच्यामुळेच आले नाही, ते हजरच करीना ना.
न्याय पाहिजे.
हां, कशामुळं कशामुळे वेळ आली तुमची इथं?
आम्हाला न्याय पाहिजे.
न्याय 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 पाहिजे ना आम्हाला.
हां, ते सोडा, मला सांगा काय झालं, मला पहिल्यापासून सांगा.
न्याय पाहिजे का? हां. हे बा, पहिल्यापासून सांगतो, सुदाम सखाराम कांदळकर.
हां.
मी माझ्या वावरामध्ये गेलो, ट्रॅक्टर चालू होता, म्हणजे फणलं होतं, मग दगडं दुगडं याचीत होतो.
हां.
त्यांना आला तसं मोठी गाडी चार चाकाची घातली वावरातून.
हां.
त्याला म्हणलो, "ए बाबा, आता वावर मला पेरायचं आहे, तू काय मध्ये घालू नको."
हम्म.
मग तो काय म्हणे, तू कधी यायची गाडी करशील, मला असं तर श्या द्यायला लागला.
हम्म.
म्हणलं, अरे भाऊ, श्या नको देऊ, गाळी नको करू.
हम्म.
त्यानं काय केलं, ट- काय होतं हातात, ब- दंड्या होता काय होता.
हम्म.
म्हणून तुमचं रटा ठेवून देऊन देईन म्हणलं, लगेच तुला हातावर हाणला.
मग त्या दांडक्याने?
हातावर दांडक्याना.
हां.
म्हणून ते असं खाली वाखाली गेलो, त्यानं इकडं हाणलं, लगेच डोकं फोडलं त्यांना.
हां. तुमच्या वर डोक्यात मार लागला. इकडच्या बाजूला.
डोक्यात मार. हा.
हां.
मग म्हणलो आता काय करा. बाई माणूस आली, म- मंडळी माली प पळत म्हणे, अरे भाऊ, मारतो कम, मारतो कम, मारतो कम. मा पुन्हा पाठवाडतो याच्यात दणके टाकायला आला, मागून बुंडीवर आणले. हाणता हाणता काय केलं, मग ती लागली मला दार मध्ये घुसायला. तिच्या दपा दप दपा दप दप दोरा गुरावानी आरडायला लागली. पोरगा आला माझा लहान.
हम्म.
तो काय म्हणा सुटला, ए म्हणजे म्हातारा म्हातारा का मारतो तू, अरे चांगल्याला मार, आमकं कर.
हम्म.
आणि ते पोरं होते लहानले, ते मागं चालले होते तिच्या मागं, ते मागं लोटायला गेला, मागून ठाक्या ठेवला इथं.
हम्म. हम्म.
टपक्यान पळला गडी.
पोराच्या मांड्या लहान
पळल्यानंतर लगेच म्हणे आता आम आमचं तोंडचं पाणी पळवलं.
हम्म.
मग आम्ही काय म, खाली बसून राहिलो. त्यांना मांड्या ठोकल्या, जे जे माझाचे आणि क- पोलीस कंप्लीट काय करत असेल काय करत, पैसे भरले न सगळं दाबून आलो म्हणे.
हम्म.
काय होत असेल तुझ्याच्यानं कर रे धानगाड्या, या आई दाटांना जे जे म्हणे माया मागं तुझ्याच्यानं होईन ते कर म्हणे.
हां. हम्म.
असा बोल सुटला. मग काय पडलं सुधीच्या बाहेर. मग काय, मग हा मोठा मुलगा सिन्नरला राहिला.
हम्म.
सिन्नरवरून त्याला फोन, मग तो दुसरा पोरगा त्याला पाणी पाजलं थोडंसं, लगेच मग त्याला उभं केलं.
हम्म.
मग त्यानं फोन केला याला, मग आला तो अर्ध्या एक तासामध्ये सिन्नरवरून.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला उचललं आणि गावात दवाखाना आहे काळ्याचा म्हणून, त्या डॉक्टरपाशी नेलं.
हम्म. हम्म. हम्म.
तिकडं इंजेक्शन मारले, सगळं झालं, ठणक झाला सर. इथे आले बी लगेच इकडं फिरतही ठोकली.
हम्म.
आणि मग आम्ही असं यादाळ यादाळ आलो, लगेच म्हणे अ जा तुम्ही तुम्ही दवाखान्यात जा, दवाखान्यात जा. आ- मग लगेच आम्हाला इकडं काढून दे, तिकडं काढून दे.
हम्म.
ए, तुम्ही जा रे म्हणे, तुमची फिरत घेतली ना म्हणे, आता मिटलं ना म्हणे तुमच्यावर, जा म्हणे.
हम्म.
मग आम्हाला काही सुद्धा मी तिकडे गेलो ते सरकारी दवाखान्यामध्ये, ते म्हणे इडलं नाही चालत, तिकडून आणायला लागलो होतो आम्ही तिथून कागद. म्हणे मग तुम्ही अन दुडीला जा. दुडीला गेलो, तिकडे त्यांना आमचे सर तिकडे आमचं ते एकाने सुई गोळ्या औषध दिली आम्हाला, याला पाठवलं शिव्यासला.
हम्म.
मग तिकडे गेलो आम्ही, तिक शिरीला काय ते काय म्हणते ते, तिकडे गेलो आणि ती गडीवर म्हणे, ते एक डॉक्टर म्हणे तुला ॲडमिट करायला लागेल, असं करायला लागेल.
हम्म.
आम्हाला दोघांना बाई माणूस इकडे वाईला टाकली दवाखान्यात.
हम्म.
हा घेऊन थांबला, आम्ही गेलो ॲडमिट झालो त्यांच्याच गाडीमध्ये.
मग तिकडे गेलो, ते गडबड केला ॲडमिट. म्हणे तू मागून म्हणा सुटले, तुम्हाला काय नाही, तुम्ही सुट्टी घ्या म्हणे, काय नाही, पडू मारला गेली म्हणे.
हम्म.
मग त्याचे हात मोडेले मग लहान आहे मुरत आणि आता आता आताच गेला तो, म्हणजे हात बसून आणला, पण मग महिना झाला ना, त्याचे हात टोले आणि डोक्यात इकडे एक टोला लागला असा इथं आणि एक इथं हाणेली, असे दोन ठिकाणी डोकं फुटलं त्याच्यावालं.
हात मोडले. सध्या कुठे लहान मुलगा? हां हां हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मग काय करा, मग आता येईन आम्हाला फेटळून घातलं.
हम्म.
मग असं करता का त्याच्या आधी त्याच्या आधी मी फिरत केली, मी त्यांना काय म्हणलो, तुमच्याकडे येऊन मी फिरत केली होती, तुम्ही तुम्ही दाखल का याची दाखल का नाही केलं बा, आम्हाला काही विचारलं नाही, तुमच्यामुळं आम्हाला मार बसला.
पोलीस काय म्हणले? हम्म. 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 हम्म.
म्हणे नाही नाही म्हणे, मग ती एक रजोर आहे आणि एक आमकं आहे आणि मी करतो चौकशी, चौकशीच नाही केली, आम्हाला हे घडून गेलं, मार हाण झाली.
हम्म.
आणि मग आता आलो आम्ही इथं उपस्थानाला बसायला, मुलगा बसला,
पण ते तुम्ही त्यात मागणी केली की आम्हाला त्यात तुम्ही मागणी केली की आम्हाला ते धनगड्या म्हणले आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटी लावा, पण त्याची तरतूद नाही ना.
न्याय पाहिजे बा. हा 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 म्हणजे करतीच नाही ती.
हां
नाही
नसू द्या ना, पण मग आम्हाला न्याय पाहिजे ना.
हां हां.
बाईला मारायचा का त्यांनी लायसन काढलं का?
हम्म.
अजून त्या तो आई बहीण असनच ना त्याला बी.
हम्म.
हं? मग त्याच्या आईला आज बायकोला मारू शकते नाही, मारिते का बायकोला दोन चापटी तरी?
हम्म. हम्म.
आज मला एवढं मारलं, हं? त्याच्या आईला जर मारलं असतं त्यांनी दम काढला असता का?
मी मनोर
हम्म.
हं?
घ्यायला पाहिजे ना, आमचं म्हणण्याचं उद्देश आहे.
त्यांनी मनावर धरायला पाहिजे ना, त्यांनी घ्यायला पाहिजे नाही, असं आणायला पाहिजे ना समोर.
हम्म.
का मारलं या म्हातारीला बा?
हम्म.
हा, या म्हातारीनं काय चोरी बिरी केली का
हम्म.
ते म्हणता आता.
काही? हा, मग पोलिसांनी त्याला विचारायला पाहिजे ना.
तर हे हे वृद्ध दाम्पत्य पोलीस स्टेशनच्या समोर आहे. यांचा मोठा मुलगा पण माझ्यासोबत आहे. मी त्यांनाही विचारणार आहे नेमकं काय झालं, मला थोडक्यात सांगा अगदी दोन मिनिटामध्ये की तुम्हाला या मारहाणीनंतर आता त्यांनी सांगितलं की मारहाण झाली.
सर काय झालं माहिती आहे का, आमचे वडील एकदम अशिक्षित आहे आणि जमीन आमची रोड टच आहे आणि त्याचा गट नंबर दुसऱ्या बाजूला आहे, आमचा चारशे एकावन्न त्याचा सहाशे नऊ.
हां. हम्म. हम्म.
पण वडिलांनी मला न माहिती त्यांचं काहीतरी भांडणं झालं, ते उज्जत झाली, तर तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी एन सी दाखल केली तिथे वावी पोलीस स्टेशनला.
हां हां. हम्म.
तर एन सी दाखल असताना याला तपास हवालदार इले, पण इले हवालदार हा सत्तावीसलाच आजारी हे तर आम्हाला कळले.
हम्म.
मग तीस तारखेला जर एन सी दाखल आहे तर पोलीस स्टेशन का दुसरा तपासा तपासासाठी पोलीस नाही आहे का उपलब्ध?
हम्म.
बरं नसू द्या, ठीक आहे. त्याच्यानंतर एक दुसरा एक दाते म्हणून आहे, दाते हवालदार म्हणून, मग त्यांनी तपास करायला पाहिजे ना.
हम्म.
त्याच्यात ते ते आठ दिवस उलटून गेले.
हम्म.
त्याच्यानंतर मी एक चौदा तारखेला अर्ज द्यायला आलो. अर्जात सुद्धा मी त्यांना म्हणलं साहेब अर्ज घ्या, त्याची चौकशी करा.
हम्म.
अर्ज वगैरे चालते नाही म्हणे, एस पी ऑफिसला अर्ज चालतो, डी I S पीला चालतो, मुख्यमंत्र्यांना चालतो, मग वावी पोलीस स्टेशन त्यांच्यापेक्षा वरिष्ठ आहे का?
हम्म.
मग हे कोणा थ्रू काम करतंय?
हम्म.
मग हे अर्ज घेत का नाही आपले? म्हणजे कोणा तरी सांगण्यावरून हे पोलीस स्टेशन चालू राहिलं.
हम्म.
मग त्याच्यानंतर यांनी शनिवार म्हणजे जवळजवळ शनिवार होता, एकवीस तारीख होती, सहा तारीख, म्हणजे आठ ते पंधरा दिवसानंतर आईवडिलांना असं दुपारच्या घरी खूप मारलेले, खूप.
हम्म.
मग आमची विचारणा त्यांनी कलम लावले ते ठीक आहे, जातीवाचक शिवीगाळ केली, आम्ही म्हणतो अल्ट्रासिटी दाखल करा, पण आमची मागणी एकच आहे का आमच्या आईला मारलं हे कायद्यात तरतूद आहे का? पी एस आयनी आमच्या समोर आईवडिलांसमोर मी रक्त मंबूळ आमच्या आईवडील आणले असताना पी एस आयनी जे आरोपी हमसके म्हणून त्यांना त्या म्हणे तुम्ही जा म्हणे, काही काळजी नका करू म्हणे.
हम्म.
हे हे शोभतं का पोलीस स्टेशनला? हे मला म्हणायचं आहे. त्यांचं C C T V footage करा एकवीस तारखेचं, पी एस आय आणि दोन पोलीस कर्मचाऱ्यांनी आणि त्यांनी आरोपी काढून दिले आणि आम्ही तिथं उपलब्ध आहे की नाही.
हम्म.
मग असं जर असेल कायद्यात का आरोपी एफ आय आर दाखल नसताना आरोपी सोडण्यात येतात असं कायद्यात लिहिलेलं आहे का?
हम्म. हम्म. हम्म.
एफ आय आर दाखल नाही हा त्यावेळेस, एफ आय आर ही साडे दहा वाजता दाखल आहे आणि आरोपी हे साडेतीनच्या सुमारास इथं आहे, साडेतीन चार सुमारास.
हम्म. हम्म.
मग आमची आई जर एवढी थरथर कापती मग आरोपींनी धरायला पाहिजे का सोडून द्यायला पाहिजे, एवढा प्रश्न आहे आमचा पोलीस स्टेशनला.
हम्म.
त्याच्यामुळं आम्ही न्याय मागण्यासाठी इथं वाई पोलीस स्टेशनपाशी बसलेलो आहे. आम्हाला न्याय पाहिजे आणि एवढंच म्हणणं आहे. एफ आय आर साडे दहा वाजता दाखल आहे. हे कोणत्याही प्रकारचं पोलीस स्टेशन म्हणजे कोणाच तरी दबावाखाली लोक म्हणजे कोणाच तरी मिली बघत आहे, त्याच्यामुळे धातूर मातूर कारवाई.
हम्म. हम्म. तुमचे कोण तुमचे आमदार कोण आहेत त्यांच्याकडे गेलतात का मदतीला?
आम्ही आम म्हणजे आम माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी पत्रव्यवहार केलेला आहे स्पीड पोस्टनं.
ते सोडा, तुमचे आमदार तिथले स्थानिक.
आमदार हे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब आहे, त्यांच्या पी एला मी फोटो पाठवले होते त्या क्षणी दोन तीन वाजता.
हां. हम्म. हम्म.
शिवा वाणी म्हणून त्यांचा पी ए, त्यांना पण फोटो पाठवलेले, त्यांनी कोणत्याही प्रकारचा रिप्लाय नाही दिला, काहीच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पी एस आयला फोन नाही, काहीच नाही, काहीच.
हम्म.
त्याच्यानंतर त्यांच्या दिदीला म्हणजे आमची दिदी भाऊ सीमंतिनी कोकाटे म्हणून जिल्हा परिषद, त्यांना पण मी फोन केला आहे, असं नाही का फोन नाही केला, पण कोणत्याही प्रकारची दखल केली नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कारण की मतदान म्हणजे आम्ही आमदार आम्ही पण निवडलेला, आम्ही पण आमदाराचे माणसं आहे ना, मग त्यांचाच कसा आमदार होऊ शकतो आणि त्यांचाच कसा खासदार होऊ शकतो? मी धनगर समाजाचा म्हणून माझा नाही कोणी, हे माझं मला पोलीस स्टेशनला न्याय पाहिजे, मला एवढंच म्हणणं आहे बस, बाकी काही नाही.
हम्म. हम्म. ठीक आहे, तर ह्या कुटुंबाचं म्हणणं एकच आहे की गावात जातीवाचक मारहाण झाली, त्या गावात आम्ही अल्पसंख्याक आहोत म्हणून आम्हाला टार्गेट केलं. पोलीस स्टेशनला आलो तर पोलिसांनी सुद्धा दखल घेतली नाही. पोलिसांनी हे पोलीस स्टेशनच्या बाहेर बसलेत, तेवीस तारखेपासून बसलात ना, तेवीस तारखेपासून बाहेर बसलेत, तर त्या दोन तीन दिवसापासून बसलेत तरी सुद्धा त्यांची दखल घेतली नाही असं त्यांचं गेल्या दोन दिवसात म्हणणं आहे.
हो, तेवीस तास पोलीस स्टेशनची मला मी फार.
तर अर्थातच याच्यावरती या व्हिडिओनंतर पोलीस कारवाई करतील अशी अपेक्षा आहे. या कुटुंबाची किमान दखल घेतील आणि तुम्ही इथे का बसलायत, तुमच्या अडचणी काय आहेत हे विचारतील, एवढीच अपेक्षा आपण करायला हरकत नाही. या व्हिडिओत इथेच थांबतो. चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.